नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, कमळी ही मालिका तीस जूनपासून झी मराठीवर सुरू झाली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण या मालिकेतील कलाकारांचे खरे नाव जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मराठी मालिका विश्वात नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया कमळी या मालिकेतील कलाकारांची खरी नाव. अभिनेत्री विजया बाबर या मालिकेत कमळी ही मुख्य भूमिका साकारत आहे. तर अभिनेता निखिल दामले या मालिकेत ऋषी या भूमिकेत आहे. अभिनेत्री केतकी कुलकर्णी या मालिकेत अनिका ही नकारात्मक भूमिका साकारत आहे. तर अभिनेत्री इला भाटी या मालिकेत अन्नपूर्णा ही भूमिका साकारत आहे. अभिनेत्री आशा शेलार या मालिकेत कामिनी ही भूमिका साकारत आहे. तर अभिनेत्री सारिका निलाटकर या मालिकेत नयनतारा या भूमिकेमध्ये दिसणार आहे. अभिनेत्री सुषमा मुरुडकर या मालिकेत रागिनी या भूमिकेत दिसणार आहे. तर अभिनेता अनिकेत केळकर या मालिकेत राजन या भूमिकेमध्ये दिसणार आहे. अभिनेत्री योगिनी चौक या मालिकेत सरोज या भूमिकेमध्ये दिसणार आहे. तर अभिनेत्री साक्षी सुभाष या मालिकेत निगी या भूमिकेमध्ये आहे.